छत्रपती शिवाजी महाराजांचा अनादर करणारा नेता महाराष्ट्राला नको, राहुल गांधींना पाठिंबा देणाऱ्याची लाज वाटते, अशी पोस्ट समाज माध्यमातून करत बिग बॉस मराठी पहिल्या पर्वाची विजेती आणि मराठी विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री असलेली megha dhade हिने राहुल गांधी यांच्यावर सडकून टीका केली आहे. सध्या मेघाची ही पोस्ट समाज माध्यमातून चांगलीच व्हायरल झाली आहे. निवडणुकीच्या रणसंग्रामात मेघाची ही पोस्ट चर्चेचा मुद्दा ठरतीये. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण आणि मेघा काय एवढी चिडली हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे आणि त्या निमित्तानं नेत्यांचे प्रचार दौरे सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर राहुल गांधी देखील प्रचारासाठी महाराष्ट्रात आले होते. यावेळी राहुल गांधी यांच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला असा व्हिडिओ सध्या सोशल माध्यमातून व्हायरल झालाय. 36 सेकंदाचा असलेला हा व्हिडिओ, या व्हिडिओत राहुल गांधी यांचं व्यासपीठावर स्वागत होत आहे. त्यावेळी त्यांना शाल आणि पुणेरी पगडी दिल्या जाते आणि याच वेळी एक कार्यकर्ता राहुल गांधी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा भेट म्हणून देतो. मात्र राहुल गांधी महाराजांच्या पुतळ्यांसोबत फोटो काढतात, मात्र महाराजांचा तो पुतळा स्वीकारायला नकार देतात. एवढंच नाही तर तो पुतळा समोर टेबलावर ठेवायलाही ते नकार देतात. तो पुतळा उचलून बाजूला ठेवा अशा प्रकारच्या सूचना ते आपल्या सहकाऱ्यांना देताना या व्हिडिओत दिसतात. आणि याच व्हिडिओचा आधार घेत मराठी अभिनेत्री आणि मराठी बिग बॉस पहिल्या पर्वाची विजेती megha dhade हिने राहुल गांधी यांना सुनावणारी एक खरमरीत पोस्ट समाज माध्यमात पोस्ट केली आहे. मेघा आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हणाली आहे ते बघा. राहुल गांधी यांना पाठिंबा देणाऱ्यांची लाज वाटते. राहुल गांधी, मी तुमचा तिरस्कार करते, माझा देश सोडा आणि तुम्ही नरकात जा, अशी संतप्त पोस्ट मेघानं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केली आहे. मेघा हिनं केलेली पोस्ट सध्या सोशल मीडियात चांगलीच चर्चेत आहे आणि नेटकऱ्यांकडून मेघाच्या या पोस्टचं समर्थन होताना दिसतंय. मेघा ही कायमच समाज माध्यमाच्या माध्यमातून आपलं परखड मत व्यक्त करत असते. त्याचप्रमाणे याही वेळी तिनं राहुल गांधींच्या या वर्तनाबद्दल आपली परखड भूमिका मांडली. दरम्यान गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये मेघा हिनं भाजप पक्षामध्ये प्रवेश केला होता आणि भाजपचा झेंडा हातात घेतला होता. भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या उपस्थितीत मेघा हिचा भाजपमध्ये प्रवेश झाला होता. महाराष्ट्र भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ उपाध्यक्ष म्हणून ती सध्या काम करतीये. बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वातही मेघा चांगलीच गाजली. तिच्या उत्तम खेळाचं आणि सुगरण अशा पाककृतीची चर्चा त्याही वेळी झाली होती आणि ती मराठी बिग बॉस पर्वाची विजेती ठरली. दरम्यान ती राजकीय आयुष्यात सध्या सक्रिय दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.